नमस्कार मित्रांनो, mangeshsawant official चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत माटुंगा ईस्टला ANAND PRODUCTS येथे. तुम्ही माझ्या पाठी बघताय बॅनर आहे यांच्या इथे आणि यांच्याकडे ना खूप साऱ्या आता गणपतीच्या ऑफर्स सुरू झाल्या आहेत. ज्या ऑफर म्हणजे यांच्या इथे कसं आपलं आपल्याला पूजेचे साहित्य जे काही लागतं, त्याचप्रमाणे अगरबत्ती झाली, धूप वगैरे हे सगळं यांच्या इथे मिळतं. तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. आणि अजून एक की इथे माटुंगा स्टेशन जवळच आहे आणि याच्याच बाजूला हे आपल्याला शॉप मिळणार आहे. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आपण शॉपमध्ये आता एंटर करू आणि बघूया प्रोडक्ट कोणते कोणते आहेत. चला तर मित्रांनो शॉपमध्ये एंटर करूया. तुम्ही बघू शकता खूप मोठं शॉप आहे आणि यांच्या इथे बघा हे स्वतः अगरबत्ती वगैरे बनवतात. चला मग साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर मग साहेब गणपतीची ऑफर तुम्ही सुरुवात केली आहे यावर्षी, तर आपल्या इथे किती रुपयापासून पूजेचं सामान सुरू होतं साहेब?
हा, आपल्याकडे पूजेच्या सामान मध्ये बघा अगरबत्ती, धूप, कापूर, वाती वगैरे, ऑइल वगैरे सगळं आहे.
हा
बाकी अगरबत्तीचा रेट स्टार्टिंग होतं आमच्या सगळं होलसेलचा रेट आहे.
ओके
दहा रुपयापेक्षा स्टार्ट होते आणि कमीत कमी सहाशे रुपयापर्यंत पाव किलोची अगरबत्ती आहे आपल्याकडे.
ओके अच्छा, दहा रुपयापासून ते सातशे रुपयापर्यंत आपल्याकडे अगरबत्ती आहेत.
हो,
ठीक आहे, तर साहेब आपण एक एक करून आता सुरुवात करूया की व्ह्युअर्सला दाखवूया की आपल्याकडे प्रोडक्ट कोणते कोणते आहेत.
हे बघा दहा रुपयावाली वरती लागली आहे सगळं.
ओके, तर हे मित्रांनो बघू शकता हे दहा रुपयावाले आहेत सगळे आणि हे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे.
स्वतःच स्वतःच.
ओके
इकडे सगळं वेगळं वेगळं रेंज आहे.
ओके
साठ वाला आहे, ऐंशी वाला आहे, नव्वद आहे, एकशे दहा आहे, दीडशे आहे.
okay
हे सगळं पाव पाव किलोचे मसाला बत्ती आहे, प्रीमियम आयटम. हे सगळं पन्नास ग्राम पॅकिंग आहे, शंभर ग्राम पॅकिंग आहे.
ओके ओके
सगळं वेगळं वेगळं रेंज आहे. शंभर रुपये पाव किलो पासून ते सहाशे रुपये पाव किलो पर्यंत आहे.
ओके. तर मग साहेब तुम्ही एखादा म्हणजे तुमचा तुम्हाला कोणता याच्यामध्ये फ्लेवर आवडतो, म्हणजे फ्रेग्रन्स आवडतो?
हे बघा, हे सँडलचं आहे, सहाशे रुपये पाव किलो.
सहाशे रुपये पाव किलो.
पाव किलो.
आणि आपल्या अगरबत्ती म्हणजे हे असेल ना की काय म्हणतात, एक अगरबत्ती लावली तर पूर्ण घरामध्ये सुगंध, हा सुगंध एकदम पसरेल.
पुन्हा घरा घरामध्ये वास येणार. शंभर टक्के गॅरंटेड आयटम आहे.
ओ
नाही पण आवडली परत आणून द्यायचं.
अच्छा ओके. मित्रांनो बघू शकता एकदम सरांनी भारी ऑफर दिला. नाही जरी आवडली तुम्ही परत आणून द्या तर ते एक्सचेंज करतील. तर साहेब अजून आपल्या इथे कोणत्या प्रोडक्ट आहेत सर?
हे सगळं वाटी धूप आहे, हे हे कोन धूप आहे, हे ऑइल आहे, हे सगळं धूपकांडी आहे.
ओके ओके ओके
हे सगळं होलसेल वाले सगळं येते आपल्याकडे एक एक किलो, दोन दोन किलो, पूर्ण पॅकेट आहे एक एक किलोचा.
अच्छा, म्हणजे हे काय पूर्ण पॅकेट घ्यायचं का? ओके,
दीडशे रुपये वाला आहे, दोनशे आहे, दोनशे साठ आहे.
एक किलोचं पॅकेट दीडशे रुपयाचं आहे.
हा,
काय बोलतो सर, एवढं स्वस्त देताय तुम्ही, मस्त. तर त्याचप्रमाणे आता हे जे धूप आजकाल हे फेमस आहेत, म्हणजे खूप व्हायरल धूप आहेत कोन धूप, तर हे किती रुपयापासून आहेत सर?
कोन धूप हे सिंगल पीस घेतले तर ऐंशी रुपयाला आहे. होलसेल मध्ये घेतले तुम्ही तर तुम्हाला सातशे वीस रुपये डझनाचा रेट
हा अच्छा, सातशे वीस डझनाचा रेट आहे. ओके मित्रांनो बघू शकता. आणि याच्यामध्ये किती पीसेस येतात?
आहे. थर्टी टू पीसेस शंभर ग्राम मध्ये.
ओके, शंभर ग्राम मध्ये थर्टी टू पीसेस येतात. ओके, तर आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण अगरबत्तीचे फ्लेवर्स बघायला मिळणार आहेत.
येस,
ओके, तर मग एकदम अजून भारी असा ह्या वर्षीचा ट्रेंडिंग कोणता आहे तुमच्या इथे?
या वर्षीच्या ट्रेंडिंग आता आमच्या या वाटी खूप जास्त चालते.
ओके,
दोन व्हरायटी आहे त्याच्यामध्ये.
दोन व्हेरायटी येतात का याच्यामध्ये? ह्याची प्राइस का?
हो, हे दोन्ही प्रीमियम क्वालिटी, दीडशे रुपये बारा पीस, दोनशे रुपये बारा पीस.
अच्छा, दीडशे रुपये बारा पीस, दोनशे रुपये बारा पीस. ओके साहेब. आणि अं, हे तुम्ही ऑनलाईन वगैरे डिलिव्हरी देताय का sir?
Minimum order one thousand rupees, courier charges free,
okay, एक हजार रुपये कमीत कमी एक हजारची ऑर्डर करायची.
courier charges free.
Okay, तर मग हे ऑनलाईन ऑर्डर द्यायला तुमची काय वेबसाईट वगैरे आहे का?
Website आहे आपला, व्हॉट्सअप नंबर पण आहे seven five zero double six two seven one zero seven.
okay Okay. आणि आपला सर पत्ता क- काय आहे आपला?
हे माटुंगा स्टेशन जवळ आहे ईस्ट मध्ये, आनंद प्रोडक्शन कंपनी दुकानचं नाव आहे.
Okay sir.